maharashtraतील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen Marathi या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा. फिटनेस नसलेल्या खाजगी काळी पिवळी गाडी चालतात रस्त्यावर, वाहतूक प्रशासनाचं दुर्लक्ष की वाहतूक प्रशासनाकडून घेतले जात आहेत हप्ते? साकोली तालुक्यामध्ये प्रवासी वाहतूक करणाऱ्या काळी पिवळी खाजगी गाड्या मोठ्या प्रमाणात चालत असतात. त्या काळी पिवळी खाजगी गाड्यांमध्ये प्रमाणापेक्षा जास्त प्रवाशांची वाहतूक केली जाते. तर विशेष म्हणजे काही खाजगी गाड्या बऱ्याच वर्षांपासून जुन्या असून काही गाड्यांची फिटनेस सुद्धा संपलेली आहे. गाड्यांची अवस्था पूर्णपणे जीर्ण झालेली आहे. त्यामुळे एखादा होणारा मोठा अपघात कधी होईल हे न सांगण्यासारखं. तरी खाजगी वाहन चालक व मालकांकडून प्रवाशांच्या जीवाशी राजरोसपणे खेळत सुरू असताना हा प्रवासी वाहतूक करणाऱ्या खाजगी गाड्या रस्त्यावर चालतात कशा, यांना अभय कोणाचा आहे? वाहतूक पोलीस याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतात की काय, किंवा वाहतूक पोलीस खाजगी वाहन चालकांकडून हप्ते तर घेत नाही, असे अनेक प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहेत. या संदर्भातली अधिकची माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी साहिल रामटेके यांच्याकडून.
तर अ, सध्या आपण सांगडीत आहोत. सांगडी येथे अ, काळी पिवळी म्हणून खाजगी गाड्या चालत असतात. मी आता सध्या त्या गाडीवरच उभा आहे. आता आपण अ, या इकडे आपल्यासोबत ड्रायव्हर आहे. मी गाडी समोर उभा आहे. अ, या इकडे या ना साईडला. तर भाऊ, तुझं नाव काय?
पंकज बर्वे.
पंकज बनवे.
बर्वे.
किती दिवसापासून गाडीवर काम करतोस?
झाले चार पाच दिवस.
चार पाच दिवस. चार पाच दिवस का चार पाच महिने?
चार पाच महिने झाले आहेत.
चार पाच महिने झाले आहेत.
हो.
तुझ्याकडे लायसन आहे?
हो.
आहे.
हो.
गाडीचे डॉक्युमेंट्स आहेत?
हो.
आहेत.
हो.
डॉक्युमेंट डॉक्युमेंट्स आहेत आता तुझ्याकडे?
हो. आता घरी असतील.
आता आहेत का अवेलेबल?
आता माहीत नाही.
तर जवळपास ही गाडी आहे, गाडीचा मॉडेल कितीचा आहे?
आता माहीत नाही आता एवढं आपल्याला.
गाडीची अं, जी मर्यादा असते चालण्याची रोडवर, ती गाडीची मर्यादा रोडवर चालण्याची आहे का?
नाही आता.
नाही आहे.
नाही.
मग आपण प्रवासी तुम्ही भरलेले आहात.
हो.
मग समजा मागे एक अपघात झाला होता तुमच्या कुंभलीच्या याच्यावर, माहिती आहे तुम्हाला?
नदीवर नदीवर.
ठीक आहे.
हो.
तेव्हा त्या गाडीची पात्रता नसताना किंवा मर्यादा नसताना ती गाडी रस्त्यावर चालत होती.
हो.
तर खरीच हे गोष्ट, हे ज्या हा जो प्रकरण आहे, जसं आता ह्या गाडीची पात्रता नाही आहे, तुम्ही गाडी जिकडून तिकडून फुटलेली आहे, ठीक आहे, हे बघू शकता गाडी जिकडून तिकडून फुटली आहे, तर खरंच ही गाडी रस्त्यावर चालण्याची योग्य आहे का?
आता नाही, आता गरिबांना नाही.
नाही योग्य आहे का मला ते सांगा. आहे.
नाही.
मग समजा योग्य नसताना आपण चालवत आहोत, तर याचा मागचा कारण काय असले पाहिजे? तुम्ही अं, संबंधित प्रश्नाला काही प- हप्ते वगैरे काही देत असता का?
नाही.
हं?
काही नाही.
मग चालते कशी काय?
चालतं आता गरीब माणसानं बा.
आता म्हणजे पोटपाणी आहे.
पोटपाणी आहे आपला. हो.
मग पोटपाणी नाही, पोटपाणी जर विषय आता कसं आहे, जे प्रवासी वर्ग आहेत, एखादी गाडी जरी असली तिची मर्यादा नसल्यानंतर आपण ते रस्त्यावर चालवू शकत नाही, बरोबर आहे?
गैर. हो.
तर जवळपास आता हे गाडी बरेच त्यानंतर तुम्ही अ, प्रवासी जे असतात ते प्रवासी ढुसून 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 भरत असतात, त्यामुळे कुठंतरी आणि आपली गाडी एक तर बरेच कशा पद्धती तुम्हाला माहीत आहे.
हो.
तर जवळपास अ, ह्या गाडीचे डॉक्युमेंट्स किती दिवसापासून नाही आहेत?
आता आहेत, पण आता घरी असतील.
घरी असते. तर अ, बघितलं आपण प्रत्यक्षदर्शी, हे जे अ, काळी पिवळी म्हणून जे खाजगी गाडी गाडी चालत असते, या जो ड्रायव्हर आहे संबंधित, त्यांना आपल्याला सांगितलं आहे की हे गाडीची तुम्ही अवस्था तुम्ही बघू शकता. बघा, हे गाडीची अवस्था आहे की गाडीची कंडिशन पूर्णपणे अ, खराब झालेली आहे. गाडीचे लाईटसुद्धा नाही आहेत. अ, हे इकडे बघू शकता तुम्ही, हे बघा, हे हे गाडीचे लाईट नाही आहेत. गाडीची कित्येक दिवसापासून अ, रस्त्यावर चालण्याची मर्यादा हे पूर्ण संपलेली आहे, तरी मात्र संबंधित हे जे अ, वाहन चालक आहेत हे गाडीवर अ, गाडी चालवत असतात. त्यामुळे कुठेतरी प्रवाशाचा जीव धोक्यात आला आहे. News fifteen मराठीसाठी साहिल रामटेके, सानगडी, भंडारा.